नमस्कार. आज माझ्या चौथीच्या विद्यार्थ्यांनी रेखाटलेली, रंगवलेली काही चित्र आपल्यासमोर ठेवत आहे. मित्रांनो, चित्रकला म्हणजे रंगांच्या, रेषांच्या, आकारांच्या आणि इतर माध्यमांच्या मदतीने एका पृष्ठभागावर काहीतरी दर्शवण्याची किंवा व्यक्त करण्याची कला. चित्रकलेने तणाव कमी होतो, स्मरणशक्ती वाढते, सर्जनशीलता प्रकट होते आणि आत्मअभिव्यक्तीचा मार्ग मोकळा होतो. चित्रकला हा एक कलेचा प्रकार आहे. चित्रकलेचा इतिहास तसा अतिशय पुरातन आहे. Leonardo da Vinci, Raphael, Michelangelo, Raja Ravi Varma इत्यादी महान चित्रकार ऐतिहासिक कालखंडात होऊन गेले. मित्रांनो, जसं लिहिणं, गुणगुणणं, नाचणं असतं, त्याचप्रमाणे चित्रकला देखील एक भावना व्यक्त करण्याचं माध्यम आहे. केवळ चित्ररेखाटन नाही, तर एखाद्या चित्रात रंग भरताना देखील ते आपण आपल्या मूडनुसारच भरत असतो. म्हणूनच लहान मुलांना देखील त्यांच्या मनाप्रमाणे हवे तसे चित्र काढू द्यावे, इतकंच नाही तर हवं तसं रंगही भरू द्यावे. एका ठराविक वयापर्यंत काही शिकवण्याच्या भानगडीत पडू नये. मित्रांनो, चित्र न जमणे म्हणजे काही मोठा इश्यू नाही. ज्याच्या हस्ताक्षरावर आजवर कोंबडीचं पाय म्हणून शिक्का बसत आलाय, त्याची चित्र काही मोराचा पिसारा फुलवणारी नसणार हे सांगायला पिकासोची गरज पडू नये. पण तरी मला माहीत नाही, मला आपलं उगाचच वाटतं की लहान बालक हा एक क्रिएटिव्ह जीव आहे. अंगात कला नसली तरी किडा आहे, आवड आहे. चित्रकलेची सुरुवात ही नेहमीच त्रिकोणी डोंगर, डोंगरामागून उगवणारा सूर्य, पायथ्याशी एकुलते एक झाड <laughs> आणि त्या शेजारी एक घर जे कौलारूच असायचं, त्यावर धुराडे असायचं. ते नेहमी ऑपरेटिंग कंडिशनमध्ये धूर ओकत असायचं, जणू घरात गिरणीच उघडली आहे. आणि पुढे घरासमोरून छान पायवाट जायची, पायवाटेच्या शेजारी गवत उगवलेलं असायचं. आता गवत म्हणजे चारचा आकडा इतकं सिंपल, जो जमिनीवर हिरव्या रंगात काढला की गवत झालं आणि तोच आकाशात काळ्या रंगात काढला की झाला कावळा. आणि पुढे नदीत तरंगणारे मासे कंपल्सरी, जे नदीचा व्हर्टिकल सेक्शन घेतल्याप्रमाणे आर पार दिसायचे. आणि पुढे मोठे झाल्यावर नदीत एका पायावर उभा राहिलेला बगळा, तो सुद्धा एकटा नाही आहे, त्याच्या चोचीत मासा कंपल्सरी. सूर्य काढताना तर काही धमालच, नेहमी एक किरण छोटा एक मोठं दाखवायचं, अशी शिकवणच बालपणापासून. पण पुढे मोठे झाल्यावर चित्रकलेकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपोआप बदलू लागतो. म्हणजे बघा ना, ज्याने पहिल्यांदा आपली कल्पना लावून असा सूर्य काढला किंवा ओबडधोबड टेकड्या न दाखवता साधे सोपे त्रिकोणी अगदी खरेखुरे वाटणारे डोंगर काढले असावेत, कोणालाही सहज काढता यावे अशा मोजक्याच गोष्टी दाखवत अख्खा निसर्ग उभा केला असावा, तो किती कल्पक व्यक्ती असावा.
नंतर हळूहळू चित्रकलेची भीती कमी होत जाते. भले आपल्याला चित्र नाही जमलं तरी चालेल, पण चित्रकलेला घाबरायचं नाही. चित्राचा विषय काही असो, आशय समोरच्यापर्यंत आपल्याला पोचवायला हवा बस. आणि या विश्वासातूनच एक उत्तम चित्रकार तयार होतो. मित्रांनो, असं म्हणतात, डान्स लाईक वॉचिंग नोबडी. नाचायची आवड आहे, पण जसं घरी न लाजता नाचतो तसं चार चौघात जमत नाही. गाणं गायला आवडतं बरं का, पण सर्वांसमोर आवाजच फुटत नाही. न जमणाऱ्या चित्रकलेचं प्रदर्शन चार चौघात न लाजता मांडता येत नाही. थोडक्यात काय, कुठलं तरी एक माध्यम असावं आयुष्यात जिथं तुम्ही कोणाचीही भीड न बाळगता व्यक्त होऊ शकता. आणि हाच दृष्टिकोन, हेच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून माझ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं आणि म्हणून त्यांनी रंगवलेली, त्यांनी रेखाटन केलेली चित्र आपल्यासमोर ठेवत आहे. भविष्यात या विद्यार्थ्यांमधून एखादा चित्रकार निर्माण होईल अशी आशा व्यक्त करते आणि माझ्या विद्यार्थ्यांना आपलं प्रोत्साहन नक्कीच मिळेल अशी आशा व्यक्त करते. धन्यवाद.